नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपण आपल्या कांद्यासाठी रोपवाटिका तयार करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपलं बेड प्रिपरेशन चालू आहे. आपण या ठिकाणी वाफे बनवलेले आहेत. साधारणतः यांची रुंदी जी आहे एक 5 ते 5.5 फुटापर्यंत यांची रुंदी आहे. आणि आपण जमीन अशी निवडली आहे की जिथे पाण्याचा व्यवस्थित पद्धतीने निचरा होईल. आपल्या वावराला व्यवस्थितरित्या हा ढाळ आहे, जेणेकरून आपण जी रोपवाटिका तयार करणार आहोत, आपलं कांद्याचं रोप या ठिकाणी जास्त पावसामुळे खराब होणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण साधारणतः एक 15 किलो कांद्याचं बियाणं या शेतामध्ये टाकणार आहोत, ज्याच्यापासून आपल्याला रोप मिळेल आणि त्या रोपापासून साधारणतः 3 ते 4 एकर अशी आपली लागवड होणार आहे. आणि आज आपण हे रोप या ठिकाणी सोईंग करणार आहोत बियाणं कांद्याचं. आणि साधारणतः एक सव्वा महिन्यात ते 1.5 महिन्यात हे तयार होणार आहे आणि आपण त्याच्यानंतर हे नवीन शेतामध्ये ट्रान्सप्लांट करणार आहोत. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने बियाणं टाकायचं आहे आणि काय काय प्रोसेस करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपण वाफे बनवून घेतलेले आहेत ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि यासाठी आपण साधारणतः एक ट्रॉली कुजलेलं शेणखत, त्याचबरोबर आपण 4 किलो मायकोरायझा आणि 20 किलो सिंगल सुपर फॉस्फेट असा डोस केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण 4 किलो क्लोरोग्रॅन्युल हे वापरलेलं आहे, जेणेकरून हुमणी यासारख्या किडींपासून आपल्या रोपाचं बचाव होईल, आपल्या रोपाचं नुकसान होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थितरित्या वाफे वगैरे बनवून घेतलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं बी टाकण्याचं काम चालू आहे. तर हे बी टाकताना बरेचसे शेतकरी सीड ट्रीटमेंट करतात, बीज प्रक्रिया करतात की ज्याच्यामध्ये बाहेरचं एव्हरगोल असेल, त्याचबरोबर झिलोरा असेल, त्याचबरोबर जर्मिनेटर असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं आहेत, आपले M45 आहेत, त्याचबरोबर बाविस्टीन आहेत किंवा आपले जैविक बुरशीनाशक आहेत, ट्रायकोडर्मा असेल, याची पण बीज प्रक्रिया या ठिकाणी बरेचसे शेतकरी करतात. तर अशा पद्धतीने आपण बी टाकण्याचं काम करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, एकदम व्यवस्थितरित्या असं बी टाकायचं आहे. बियाणं जास्त दाट पण टाकायचं नाही आहे, जेणेकरून आपलं जे रोप तयार होईल त्याची काडी ही व्यवस्थित डेव्हलप झालेली पाहिजे, जास्त बारीक पण नको आहे. आणि हे बियाणं आता आपल्याला माती आड करायचं आहे. तर आपण या ठिकाणी जाळ्याच्या साहाय्याने हे बियाणं अशा पद्धतीने माती आड करणार आहोत. समोर एक जण खेचून मागे हे दाबून धरायचं आहे. आमच्याकडे याला जाळं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे बियाणं आपण माती आड करत आहोत आणि याच्यानंतर याला आपण पाणी देणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.